हां,
असं आहे, तुम्ही एखादा प्रश्न मला जर विचारला तर मला त्याचं उत्तर द्यायचं म्हणून मी हे सांगू राहिलो.
हो, बरोबर आहे.
काही तुम्हाला अडवण्याची किंवा उलटं बोलण्याची भाषा नाही.
नाही नाही,
मी तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे.
बर
ज्या गोष्टी ठरल्या त्या गोष्टी केल्या पाहिजे आणि ते द्यायला पाहिजे.
बरोबर,
पण आता काय अडचणी आहेत, मी तर आत्ता काही सत्तेत नाही आहे, पण सग या आरक्षण विषयात आमची स्पष्ट भूमिका आहे की हा तोडगा सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्र बसून काढला पाहिजे.
बर
एक मुखावर ढकलायची भाषा करू नये.
बर
सत्ताधारी असो का विरोधी असो, हा समाजाचा प्रश्न आहे, हा काही राजकारणाचा विषय होऊ शकत नाही.
बर.
आणि समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर ज्याला ज्याला कोणाला जे जे सोल्युशन सापडतं त्यांनी एकत्र बसून हा तोडगा काढावा, असा
नाही नाही, आमचं म्हणणं आहे तुमचा एक मिनिट हो.
थांबा थांबा, आता तुम्ही तुम्ही हे दोन मुद्दे मांडले.
असं आमचं मत आहे.
एक मुद्दा काय म्हणला, तुम्ही सगळे पक्ष एकत्र आले पाहिजेत. तुम्ही लाडकी बहीण योजना आणली, तुम्ही ज्या योजना आणल्या, तुम्ही त्या योजना सरकारला एकत्र घेऊन विचारात घेऊन केल्या का? नाही केल्या. तुम्ही अशा घोषणा करताय किंवा ते अंमलात पण आणताय, त्यावेळेस तुम्ही विरोधकाचा विचार करताय का? नाही करत. तुमच्या आरक्षणमध्येच काय तुम्हाला विरोधकाचा विचार वाटायला आणि आणि तुमचे
आणि आता स्पष्ट बहुमत आहे आपलं, कुणाला विचारायची गरजच नाही.
बरं साहेब, अजून एक प्रत्येक पक्षाचा
एवढं
आणि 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 तुमचा एक मुद्दा झाला, तुम्ही म्हणलाय की आता मी सत्तेवर नाही.
आणि
ज्यावेळेस दादांचं आंदोलन चाललं होतं त्यावेळेस आपण सत्तेवर होता आणि आपल्याच जिल्ह्यात ते आंदोलन चालू होतं, त्यावेळेस आपण का मध्यस्थी केली नाही ह्या विषयावर?
तुम्हाला जर बघितलं असेल तुम्ही सगळं, तर एकनाथ शिंदे ज्या दिवशी आले त्याच्या एक दिवस अगोदर मी स्वतः रात्रभर जरांगे आणि मी सोबत होतो.
हम्म.
ते माझ्यासाठी नवीन नाही आहे, आम्ही अनेक वर्ष दोघंही संघ राहिलेलो आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जर आले तर मी आता तूर्त अधिवेशन सोड आपलं उपोषण सोडतो असं त्यांनी मला स्पष्ट सांगितलं.
हम्म.
आणि म्हणूनच मी रात्री एक वाजता मुख्यमंत्र्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आमची चर्चा झाली आणि चर्चेमध्ये असं ठरलं की सी एमना इथं यावं आणि मग मी आरक्षण सोडतो. मग मी रात्री संभाजीनगरला गेलो, सकाळी सी एम आले आणि त्यांच्यासोबत मी पुन्हा आंतरवालीला आलो आणि मग ते आरक्षण सोडलं गेलं. मी मध्यस्थी केली नाही असं सुद्धा नाही. मी
बरं, आपण जे म्हणता की
आणखीन आणखीन एक गोष्ट आहे, ह्याच्यात भाजपची दुटप्पी भूमिका वाटते.
आता मला सांगतो
एक भूमिका म्हणजे राणादादा असेल, आमचं राजभाऊ राऊत असतील, ह्यांना मध्यस्थी करायला अंतरवालीला पाठवलं जातं आणि एकीकडं मुंबईमध्ये तो नारायण राणे असेल, दरेकर असेल, त्यांच्या त्यांना दादावर आरोप केले जातात. तर हे दुटप्पी भूमिका तुम्ही कधी थांबवणार?
समाज वाटून काम केलं.
नाही, माझं असं मत आहे की आता त्यांनी समाजाचा प्रश्न घेतलेला आहे, तो काही राजकारण नाही आहे.
हा,
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांच्यावर अशा प्रकारची अशा प्रकारची भूमिका घेऊ नये, संयमानं शांततेनं त्यांच्याशी चर्चा करावी.
दादा, आमची एकच अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही ज्येष्ठ बी जे पीचे नेते आहात, तर तुमच्याकडून ही अपेक्षा आहे की दरेकर असतील, लाड असतील <clears throat> किंवा नारायण राणे असतील, तुम्ही यांना मार्गदर्शन करू शकता. त्यांनी मराठ्यांचे म्हणजे अक्षरशः मानसिक संतुलन किती राहील, किती बिघडवायचा हे त्यांचे प्रयत्न करत आहेत ते. तर त्यांना तुम्ही ज्येष्ठ नेते म्हणून तुम्ही त्यांची कानउघडणी करावी आणि इथून पुढे मराठा समाजाच्या नादी लागू नका म्हणावं, कारण सहा कोटी मराठा समाज दादाच्या पाठीमागे उभा आहे.
आंदोलक म्हणून आम्ही त्यांना मागणी करणंच काम आहे, पण सत्ताधाऱ्यांना असं बोलणं योग्य नाही.
माझं मत आहे, मी तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे. तुम्ही केलेली सूचना मला मान्य आहे. मी जेव्हा जाईन तेव्हा त्यांना बसवेन की बाबा
आणि सर, तुम्ही जे म्हणलात
थांबा, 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 थांबा. बोला बोला.
की बाबा या गोष्टीला आपण राजकीय रंग देऊ नये. हा प्रश्न राजकारणाचा नाही आहे. समाजातल्या अनेक गोरगरिबाला याचा जर फायदा होत असेल तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद करू नये. ही भूमिका मला तुमची मान्य आहे, मी ती मान्य करतो.
आणि तुम्ही जे म्हणलात की बाबा पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण हायकोर्टात टिकलं नाही.
आणि
आता बिहारमध्ये पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दिलं होतं, हायकोर्टात टिकलं का ते? तिथं तर आपली बीजेपीची सत्ता होती. आणि तुम्ही जे आता म्हणता की बाबा विरोधकांनी आरक्षण घालवलं, पण इ- त्या त्यामुळं पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणाला आपला पाठिंबा आहे का वरच्या आरक्षणाला, हे पण आपण जाहीर करावं ओबीसी मधून.
नाही, मा माझं काय मत आहे, मी जाहीर करणारा अधिकृत माणूस नाही आहे. पण हां, हे
आपल्या पक्षाची काहीतरी भूमिका असेल.
आता आपल्या पक्षाचे आमदार पण इथे उपस्थित आहेत, त्यांनी त्यांची भूमिका मांडावी.
ठीक आहे. मा माझं आता मला पूर्ण बोलू द्या ना. मी त्याच्या विरोधात नाहीच आहे. एकोणीसशे ब्याऐंशीला अण्णासाहेब पाटलांनी जेव्हा लढा सुरू केला तेव्हा मी काही आमदार खासदार नव्हतो. त्या लढ्यात मी आहे. माझ्या डोक्यात तेरा टाके पडलेले आहेत. मराठवाडा विकासाचं जे आंदोलन झालं होतं, मराठवाड्याला मुख्यमंत्रीपद मिळालंच पाहिजे आणि मराठवाड्याची ब्रॉडगेज लाईन झालीच पाहिजे, अशा ज्या काही मागण्या होत्या त्या टायमाला, त्या टायमाला अण्णासाहेब पाटलांच्या मोर्चात मी होतो मुंबईत. नाही असं नाही आहे. पण आता कसं आहे, पॉलिटिकली मी राजकारणात असल्यामुळं कदाचित तुम्हाला माझं बोलणं पटणारही नाही. पण आता या गोष्टीशी मी तुमच्या शंभर टक्के सहमत आहे की आरक्षण मराठा समाजाला
साहेब, अजून एक मुद्दा, प्रत्येक पक्षाचा.
आता तुम्ही एक एक आता तुम्ही आता मराठवाड्याचा विषय घेतला, मराठवाड्याचा विषय घेतला, तुम्हाला जर हैदराबाद ग्रॅज्युएटला मान्यता भेटली तर अख्खा मराठवाडा कुणबी म्हणून होतोय, तर तुम्हाला ते हैदराबाद ग्रॅज्युएटला किंवा मुंबई ग्रॅज्युएट असेल किंवा सातारा ग्रॅज्युएट असेल ह्यांना तुमची जे ते मान्य करावं आणि सरसकट ओबीसी आरक्षण भेटावं, ह्याबद्दल आपलं काय मत आहे?
हैदराबाद गॅजेटला बघून घ्या.
हे आमचं तुमच्या मताशी आम्ही सहमतच आहे ना.
हां,
मग देत पण नाहीत.
याला याला अरे बाबा, याला विरोध नाहीच आहे.
मग असं म्हणजे दोन्ही बाजू चालतात. मग असं कसं आहे?
नाही नाही, तुम्ही मा तुम्ही
म्हणजे तुम्ही आता नारायण राणेसारखी भूमिका झाली, त्यांनी तिकडून बोलायचं आणि ह्यांनी इकडून संमत.
दोन हजार दोन हजार पाचला एका अशाच प्रकारचा एक जी आर निघालेला आहे, वाणी आणि लिंगायत एक झालेला आहे.
तुम्ही काय करता, माझं तुम्ही मला प्रश्न विचारताना मी काही तुम्हाला काही वेगळं नाही सांगू, तुमच्याच मताशी मी सहमत होऊ राहिलो. आणि सांगा तुमचं सांगा.
दोन हजार पाचला असाच एक जी आर आहे, वाणी आणि लिंगायत एक धरला. मग मराठा आणि कुणबी एक का धरू नये? कारण त्याला पुरावे आहेत आपल्याकडे.
आता असं आहे असं आहे हा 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 विषय हा विषय जो आहे ना, हा अभ्यासकाचा विषय आहे.
हैदराबाद गॅजेटमध्ये अडोतीस टक्के आपण कुणबी आहेत.
मला असं वाटतं की समाजातल्या ज्या काही आपल्या मागण्या आहेत त्याचा मागण्या आपल्या समाजामध्ये जे काही लोक आहेत त्यांनी पुरेपूर त्याचा अभ्यास केलेला आहे. माझ्या मते द्यायला पाहिजे. या मागण्या चुकीच्या नाही आहेत. पूर्वी आपण ओबीसी होतो हे निजाम काळात, आता आपण या देशाला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला, आपल्याला नाही मिळालं. आपल्याला मिळालं सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला, एक वर्ष दोन वर्षानंतर.
अठ्ठेचाळीस तेरा महिने.
हा दप्तरी घोळ आहे, खरं म्हणजे याला स्वीकारलं पाहिजे. हा दप्तरी घोळ आहे. आणि तुम्ही जर कधी मागचं काढलं रेकॉर्ड तर मी स्वतः ही भूमिका मांडलेली आहे की हा दप्तरी घोळ मिटला पाहिजे. आणि एकोणीसशे बासष्टला आमच्या समाजाला आरक्षण होतंच ऑलरेडी. ते आरक्षण जर द्यायचं असेल तर तुम्ही हैदराबादचं गॅजेट, सातारचं गॅजेट हे जे म्हणता ही गोष्ट खरी आहे. मूळ दस्तऐवज जे आहेत आपले ते तसेच आहेत आणि त्याचा आधार घेतला पाहिजे.
आता जसे दोन तीन आमदार एकत्र झाले, तसेच बाकी सगळे मराठवाड्यातले आमदार काही एकत्र होत नाहीत मग?
मराठवाड्यात.
साहेब, बरं, प्रत्येक पक्षाची, प्रत्येक पक्षाचा प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार एकच म्हणतोय की आमची तुमच्यासोबत भूमिका आहे, तुमचं जे म्हणणं आहे तीच आमचं म्हणणं आहे, तुम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे. सगळ्या पक्षांची, सगळ्या आमदारांची, सगळ्या खासदारांची जर ही भूमिका असेल तरी पण हा लढा आम्हाला एक एक वर्ष का लढावा लागतोय? गरजवंतांचं नुकसान होतंय, गरजवंत बॅकफुटलाच राहतोय, तो एज बार होतोय, तर आरक्षण मिळत नाही. ब-, एकतीस बत्तीस वय झाले की तो आउट होतो त्या ह्याच्यातून, एज बार झाले की ओपनमधून तो आउट होतो आणि तो आज, अ, सध्याच्या कंडिशनला चार पाचशे रुपयाच्या ह्याच्यावरती रोजानं जातोय. मग हा लढा तर आम्ही कुठपर्यंत लढायचा? बरं, संयम तर आम्ही कुठपर्यंत ठेवणार? आज आमची भूमिका संयमाची आहे, उद्या पण संयमाचीच राहील, पण ठेवणार तर कुठपर्यंत संयम?
नाही, आता असं आहे, कोणतंही आंदोलन जे असतं त्याला एका टोकापर्यंत गेल्याच्या बाद संयम सुटत असतो.
बरोबर.
माझं मत आहे तरी पण आता आपल्यासारख्या सुशिक्षित समजदार लोकांनी संयम सोडू नये. संघर्ष हा तुम्ही केल्यामुळेच आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो. कदाचित तुमच्यासारखे तरुण जर या आंदोलनात उतरले नसते, असे काही आंदोलन अगोदर झाले नाही असं नाही आहे, आंदोलन अगोदरही झाले, पण तुमच्यासारख्या लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग झाल्यामुळं हा किमान या आंदोलनानं जोर तरी धरलेला आहे. आज समजा जसं माझ्याकडे आले, कालही काही इथं नेते आले होते, तुमच्या रास्त भावना त्यांच्यापुढे सुद्धा तुम्ही मांडल्या, सगळ्या राजकीय पक्षापुढे मांडतात.
मानलं.
आणि आम्ही ज्या ज्या जिल्ह्यात जातो त्या त्या जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी आम्ही भेटी घेतो, टाळत नाही, सगळ्यांची भेटी घेतो.
दादा, एक प्रश्न होता. आज वर्षभरात जवळपास चारशेच्या वर कुट- कुटुंबांना आत्महत्या केल्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी. त्याच्याकडे सपशेल राज्य शासन असेल किंवा कुठलीही सा- स्थानिक स्वराज्य संस्था असेल, कुणीही लक्ष दिलेलं नाही त्यांना. कुठल्याही सरकारी निधीची त्यांना म्हणजे काय मदत झालेली नाही कुठली सुद्धा. तर तात्काळ तुम्ही तो प्रश्न घेऊन त्या चारशे कु- कुटुंबाला मदत करायचा प्रयत्न करावा.
हे बघा, मी कोणाचं नाव घेत नाही, पण या केसेसमध्ये ज्या ज्या ठिकाणी आत्महत्या झाल्या त्या त्या ठिकाणी मदत देण्याचं काम काही प्रमाणात झालेलं नाही असं नाही. नाव घेतलं तर तुम्ही आणखीन त्याला वेगळं वळण द्याल, म्हणून मी नाव घेत नाही. मी सतत त्या काळात मी मंत्री होतो, संपर्कात होतो. घटना घडली की आम्ही शासनाकडे हे मांडायचो आणि काही राहिले असेल तर तुम्ही अजूनही नावं देऊ शकता, पण आत्महत्याग्रस्त पण बऱ्याच लोकांना दिल्याची मी नावंसुद्धा देऊ शकतो.
हां.
आणि जे राहिले असतील तुम्हाला असं वाटतं की यांना ह्या ह्या कारणानं आत्महत्या केली, आपण त्यांना आजही मद-, अजूनही मदत करू शकतो, नाही असं नाही आहे. त्याच्यामध्ये आम्ही काही भेदभाव करणार नाही, आमची स्पष्ट भूमिका आहे.
दादा.
एकतीस जुलैपर्यंत जी आर आलाय स- गुन्हे मागे घ्यायचा, पण अं, गृहमंत्र्यांचे अजून त्यांच्यापर्यंत रिपोर्ट गेलेले नाही. तेवढे लवकरात लवकर रिपोर्ट घेऊन ते गुन्हे मागे घेण्यात यावे असं तुम्ही थोडंसं सुचवावं गृहमंत्र्यांना.
दादा, आपण तुळजापूर तालुक्यातून आपण आमदार आहात दादा, तुम्ही शिष्ट
आणि दादा, दुसरा एक विषय.
माझा विषय परवा दिवशी
नाही नाही
नाही दादा, म्हणजे फक्त
सोळा तारखेला.
नाही नाही ऐका ना दादा,
आज आज दादांशी बोलू.
नाही, फक्त साहेब आहेत म्हणूनच की तुम्ही शिष्टमंडळामध्ये होता, दादांची भेट घेतली तेरा तारखेला.
एक मिनिट ऐक.
काल आपला अल्टिमेटम जो होता तो दादांनी दोन महिन्याचा संपला. मग आज भाजपची किंवा आपल्या आमदारांची भूमिका काय दादा? फक्त एवढंच आम्हाला माहिती हवं आहे की आजच्या कंडिशनला आपली भूमिका काय?
नाही, माझं आज नको, आपण सोळा
नाही
नाही
तारखेला बोलू.
आणि
दादांशी बोलतो.
नाही ऐका ऐका, आपण शिष्टाईमधले आमदार आहेत, बरोबर आहे.
साहेब ऐका ना.
आपण तेरा तारखेपर्यंत शासनाने मुदत दिली होती, तर आता आज नको उद्या नको तसं नको, तर तुम्ही शिष्टाईमध्ये कुठं कमी पडला किंवा शासनाने तुमच्या शिष्टाईला मान दिला नाही?
नाही, मी तुम्हाला सोळा तारखेला वेळ दिली आहे, तेव्हा सोळा तारखेला अकरा वाजता भेटू आपण.
नाही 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 ऐका, सोळा तारखेला वेळ नको आता, म्हणजे परत आणखीन एकदा भेटायला आमचं सोळा सोळा तारखेला आमचं जरंगदादा संघ बैठक आहे.
म्हणजे दादा गेल्यानंतर भेटू आपण. इथेच थांबा. ठीक आहे, इथेच थांबा, दादा गेल्यानंतर भेटू आपण.
हा नाही नाही तस दादा दादा एक मिनिट ऐका, आपण शिष्टाईमध्ये होतो, आपण शिष्टाईमध्ये आमदाराच्या यादीत आपण शिष्टाईमध्ये आहात, त्याच्यामुळं तुम्ही तेरा तारखेपर्यंत वेळ दिली नाही नाही दादा संपलं तुमचं.
आपलं कंटिन्यू. हा, नाही नाही, मी काय म्हणतोय, हे संपल्यानंतर एक मिनिट, दादांचं संपलं का? हा ठीक आहे, मग थांबा इथेच, मी आलो दोन मिनिटात, दोन मिनिटं आलो मी.
नाही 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 एक मराठा
दादांना फक्त सी बसा सगळे, सगळे बसा सगळे,
लाख मराठा, लाख
एक मराठा
एक मिनिट इथेच बसा हो, बसा ना सगळे हो.
मराठा.
नाही बसायचं नको.
खुर्ची
ऐका, दोन मिनिटं वेळ कशाला दादा, लाईव्ह आहे, मीडिया आहे, होऊन जाऊ दे की.
काय? ठीक आहे ना, खुर्ची खुर्ची घ्या,
हा
बसा शांत.
नाही असू द्या, ऐका, समाज मोठा आहे हो, समाज मोठा आहे.
हो बरोबर आहे, आपल्या घरी आलेला पाहुणा
नाही बरोबर आहे, ते काही बसतील थोडं थोडं, पण समाज आता एक वर्ष झालं वाट बघतोय.
सोडणं बी आपलं काम असतं.
बरोबर आहे, समाज समाज एक वर्ष झालं वाट वाट
दादा थांबाच म्हणाले.
बरं एक मिनिट थांबा ना.
बघतोय साहेब.
हा सांगा, काय म्हणताय?
जरांगे पाटलाला सत्तर दिवस उपोषण करावं लागले.
इकडे इकडे बोला,
नाही नाही वकील साहेब, जरांगे पाटलाला सत्तर दिवस उपोषण करावं लागले, एक वर्ष वाट बघावं लागले.
इकडे इकडे बोला हो. तुम्हाला दोघांना बोलायचं का?
तेरा तारखेला मुदत संपली, तर आपण आता शिष्टाईमध्ये कोण कमी पडला नेमकं?
हो हो.
तुम्ही मध्ये मध्यस्थी कमी पडलात का सरकार मध्ये कमी पडलं?
आता आपल्याला अपेक्षित असं आहे की काही वकील जे आहेत, ज्यांनी मला एक ड्राफ्ट पाठवलाय, त्यांनी येणं अपेक्षित आहे. सोळा तारखेला सकाळी तुम्हा लोकांबरोबर ते वकील यावे अशी माझी अपेक्षा आहे. सोळा तारखेला ते वकील आणि आपण बसूया.
साहेब, हा वकिलाचा खेळ एक वर्ष झाला चालू आहे.
नाही, ते मला माहित नाही.
ह्याच्यामध्ये न्यायाधीश येऊन गेले, वकील येऊन गेले, हा खेळ आणि किती दिवस चालवायचा?
एक एक मिनिट ऐका ना, एक मिनिट, माझं मत काय आहे की तुम्ही किंवा मी तज्ज्ञ नाही आहोत.
हं. हं.
जर आपल्याला चर्चा करायची असेल तर काही वकिली पॉईंट काढले, त्या दिवशी अंतरवालीला तुम्ही लोक नव्हता, तिथे झालेली चर्चा पूर्ण समजून घ्या. मनोजदादांनी स्वतः काही गोष्टी लिहून दिल्या होत्या आणि एक दिवसानंतर त्यांनी काही मुद्दे पाठवलेले आहेत. त्या मुद्द्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे, वकिलांबरोबर चर्चा करायची आहे. कायद्याच्या चौकटीत कसं बसवायचं हा मुद्दा आहे महत्वाचा. तुम्हाला किंवा मला जे वाटतं ते होईल जर कायद्याच्या चौकटीत बसलं तर, नाहीतर लगेच तातडीने त्याला स्टे मिळणार. त्या दृष्टीने आमची चर्चा झालेली आहे आणि म्हणून मी परवाची वेळ जी दिली होती तुम्हाला ती यासाठी दिली होती. नाही, राजने सांगितलं नाही का तुम्हाला?
आलता निरोप आला.
वकील आपले जे कोण असतील त्यांच्याबरोबर आपल्याला बेसिक चर्चा करायची आहे. आणि मी किंवा आम्ही जे काही करतोय तुम्ही असे मिक्स करू नका विषय.
हं.
आमचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे यातनं मार्ग काढण्याचा आणि तुम्ही सर्वांनी मला त्यात सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे.
प्रामाणिक
कायद्याच्या चौकटीत बसून कसं करता येईल, शेवटी तज्ज्ञ तुम्ही नाही आहात, मी नाहीये, जे ह्या विषयातले तज्ज्ञ आहेत त्यांच्याबरोबर आपण बसू ना.
म्हणजे आपल्याला शासनाने दोन महिने वेळ मागून घेतला नाही, आपण शासनाचे प्रतिनिधी म्हणून शिष्टाला गेलता तिथं.
मी शासनाच्या वतीने काही बोलत नाहीये. नाही नाही, बिलकुल नाही, नाही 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 शासनाचा प्रतिनिधी म्हणून काही गेलेलं नाही.
हं.
शासनाचे प्रतिनिधी मंत्री असतात, आमदार नसतात.
हं. हं.
आम्ही आमच्या पद्धतीने मार्ग काढण्याच्या अनुषंगाने, कारण रास्त आणि कायद्याच्या चौकटीत बसेल असा मार्ग पाहिजे तर सगळ्यांना न्याय मिळेल, ती आमची प्रामाणिक भूमिका आहे. प्रामाणिक भूमिकेतनं आम्ही जे काही केलं ते करतोय आणि त्याच्याबद्दल काही दुमत कुणी ठेवायचं किंवा शंका बाळगायचं काही कारण नाही. परवा दिवशी आपण बोलू डिटेलमध्ये अजून अकरा वाजता.
चालेल.
आणि माझी विनंती आहे की ज्या ज्यांना नीट माहिती आहे त्या म्हणजे एखाद जण असले, दोघं असले तरी चालेल, एक दोन म्हणजे वकील ज्यांना हा विषय नीट माहिती आहे आणि जो ड्राफ्ट मला दिला होता तो ड्राफ्ट आणलेला योग्य होईल त्यांनी पण, नाहीतर मग माझ्याकडचा ड्राफ्ट वेगळा तिकडचा वेगळा असं नको. ठीक आहे, thank you.